बदलापुरातील नागरिकांना गेली अनेक वर्ष सतावणारी भटक्या श्वानांची समस्या काही प्रमाणात का होईना पण आता कमी होणार आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून श्वान निर्बीजीकरण केंद्राची निर्मिती करण्यात आली होती, परंतु काही कारणास्तव हे केंद्र गेल्या काही महिन्यांपासून बंद होतं. आता हे केंद्र चालू करण्यात आलं आहे व याच पार्श्वभूमीवर नगर परिषद आता कामही करताना दिसून येते. गेली अनेक वर्ष भटक्या कुत्र्यांची समस्या बदलापूरकरांना त्रास देत होती. वारंवार नागरिक व प्रसार माध्यमांच्या द्वारे नगर परिषदेकडे श्वान नसबंदीची मागणी होत होती. उशिरा का होईना पण आता हे श्वान निर्बीजीकरण केंद्र चालू करण्यात आलं आहे. मागील 2 दिवसात बदलापुरातील वडवली व प्रभाग क्रमांक 17 येथील श्वानांना पकडण्यात आलंय. पनवेल हायवे लगत चालू केलेल्या श्वान केंद्रामध्ये त्यांना नेण्यातही आलंय. श्वानांची आता या ठिकाणी नसबंदी केली जाणार आहे. त्यानंतर या श्वानांना पुढील 5 दिवस देखरेखीखाली या केंद्रामध्येच ठेवण्यात येणार आहे. केंद्रामध्ये त्यांच्या खाण्यापिण्याचीही सोय करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांना मुक्त करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्येही तुम्हाला भटक्या श्वानांची समस्या जाणवत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या विभागाचे नाव नक्की कळवा. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक न अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.